S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. इंस्टाग्रामवर मराठा आणि हिंदू समाजाच्या भावना दुखावणारी पोस्ट टाकल्याबद्दल यश पोपट भंडारी, राहणार राहुरी फॅक्टरी, या तरुणावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली गेली आहे. Republican Party of India Athawale गटाच्या पदाधिकाऱ्यांनी राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देऊन ही मागणी केली आहे. यश भंडारी याच्या यश भंडारी झिरो झिरो सेवन या नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून मराठा समाजाच्या विरोधात आक्षेपार्ह मजकूर पोस्ट केला गेला. त्यामुळं राज्यभरातील मराठा समाज आणि हिंदू बांधवांच्या भावना दुखावल्याचा आरोप निवेदनातून केला गेला. आरपीआय आठवले गटाच्या महिला तालुका अध्यक्षा स्नेहल दिवे तसेच वर्षा बाचकर, सलीम पठाण आणि आदेश जाधव यांनी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन दिलंय. या प्रकरणाची गंभीर दखल घ्यावी अशी विनंतीही पोलीस निरीक्षकांना केली गेली आहे. यश पोपट भंडारीवर तातडीनं कठोर कारवाई न केल्यास एक सप्टेंबरला पोलीस ठाण्यासमोर उपोषण करू असाही इशारा या निवेदनकर्त्यांनी दिलाय.
राहुरी फॅक्टरी येथे एका अ, तरुणाने इंस्टाग्रामवर अशी पोस्ट केली आहे. त्या तरुणाचं नाव आहे यश पोपट भंडारी. त्याचं अकाउंट आहे यश भंडारी झिरो डबल झिरो सेवन हे त्याचं अकाउंट आहे आणि त्यांनी मराठा समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या इंस्टाग्रामवर पोस्ट करून. तर त्या अशा भावना दुखावल्या गेल्या नाही पाहिजे कुठल्याही समाजाच्या. आणि जे इंस्टाग्राम अकाउंटवरून त्यांनी अशा भावना दुखावल्या तर पोलीस प्रशासनाने तात्काळ याची चौकशी करावी आणि चौकशी करून त्याला त्याचा तपास करावा आणि अन्यथा तसं नाही झालं एवढ्या दोन तीन दिवसामध्ये तर आर पी I Athawale गटाच्या वतीने आणि महिला संघर्ष समितीच्या वतीने या राहुरी तालुक्यात तहसील कार्यालयासमोर आंदोलन केलं जाईल आणि सकल मराठा समाजाच्या भावना ज्या दुखावल्यात त्या समाजाच्या पाठीमागं उभं राहून आम्ही महिला भगिनी आणि तालुक्यातील सर्व सामाजिक काही संघटना असतील त्यांच्या वतीने या ठिकाणी एक आंदोलन होईल. तरी पोलीस प्रशासनाने याची दखल घ्यावी. माननीय पोलीस निरीक्षक साहेब संजय ठेंगे साहेब यांनी याची त्वरित तात्काळ चौकशी करावी, अन्यथा दुसराही एखादा इंस्टाग्राम अकाउंटवरून दुसराही इसम वरती तोंड काढू शकतो, तर याला कुठेतरी आळा बसला पाहिजे.
या घटनेनंतर यश पोपट भंडारी यानं सकल मराठा समाजाची माफी मागितली आहे.
माझं नाव यश भंडारी, मी राहणार राहुरी फॅक्टरी इथला आहे. तर सुमारे दोन आठवड्यापूर्वी माझ्याकडून इंस्टाग्रामवर एक कमेंट झाली होती, ज्यावर म्हणजे चुकीची कमेंट होती माझ्याकडून. त्याबद्दल मी सकल मराठा समाजाची व सर्व बांधवांची, माता भगिनींची जाहीर माफी मागतो. इथून पुढं असलं कसलाही प्रकार, कोणत्याही जमा जाती किंवा धर्मावर असले कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया किंवा टीका करणार नाही.
आणि कुठल्याही समाजावर, जाती धर्मावर,
इथून पुढे असं काही झाल्यास जी होणारी कारवाई राहील त्याच्यावर मी सर्वस्वी जबाबदार राहील.
राहुरी फॅक्टरी येथं एक व्यावसायिकाने, यश भंडारी याने मराठी समाजावर इन्स्टाला एक कमेंट केली होती, अतिशय खालच्या पातळीची कमेंट केली होती. त्यामुळं देवळाली प्रवरा राहुरी फॅक्टरीतील सर्व समाजातील बांधव व मराठी बांधव इथं जमा झाले आणि याला समज देण्यात आलेली आहे. आणि इथून पुढं यावेळेस आम्ही प्रेमाने त्याला समज दिली आहे की अशा कुठली घटना होणार नाही. आणि इथून पुढं कुणीही पण मराठा समाज असो अथवा कुठल्याही जाती धर्मावर जर टीका केली सोशल मीडियाला तर त्याला इथून पुढं डायरेक्ट फटकावलं जाईल. हा, मग काय कायदा हातात घ्यायचा आम्ही हातात घेऊ. मग आता यावेळेस आम्ही हा विषय इथंच थांबवतो. त्याच्यामुळे हा यश भंडारीचा एकट्याचा विषय नसून इथून पुढं देवळाली प्रवरा राहुरी फॅक्टरी कुठल्याही जाती धर्मावर कुणीही केली तर त्याला पहिला जाऊन चोप दिला जाईल.
सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्ष स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.